नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मराठी एक परिपूर्ण भाषा आहे. ह्यात भक्तीही आहे, शक्तीही आहे आणि युक्ती देखील आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यातून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
एक संपूर्ण भाषा है, इसलिए मराठी में शूरता भी है, वीरता भी है। मराठी में सौंदर्य भी है, संवेदना भी है, समानता भी है, समरसता भी है। इसमें अध्यात्म के स्वर भी है और आधुनिकता की लहर भी है। मराठी में भक्ति भी है, शक्ति भी है और युक्ति भी है।
स्वभाषेचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून आपण शिकलो. दिल्ली येथे आयोजित अखिल भारतीय साहित्य संमेलनातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून दिली.
परकीय आक्रमकांनी ज्यावेळेस आपल्या भाषेला देखील त्या ठिकाणी एक प्रकारे प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी हे ठरवलं की संपूर्ण राजकारभारामध्ये मराठीचाच उपयोग होईल आणि राजकारभारामध्ये जेवढे फारसी आणि अरबी शब्द आले होते ते सर्व शब्द बदलून आपले मराठी शब्द त्या ठिकाणी वापरण्याची सक्ती आणि त्याची आज्ञावली ही पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी तयार केली. आणि म्हणूनच स्वभाषेचा आग्रह किंवा स्वभाषेचा स्वाभिमान हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच आपण शिकलो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडूनच मला देशासाठी जीवन समर्पित करण्याची प्रेरणा मिळाली, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
भारत की महान परंपरा और संस्कृति को नई पीढ़ी तक पहुंचाने का एक संस्कार यज्ञ राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पिछले सौ वर्ष से चला रहा है। मेरा सौभाग्य है कि मेरे जैसे लाखों लोगों को आर एस एस ने देश के लिए जीने की प्रेरणा दी है और संघ के ही कारण मुझे मराठी भाषा और मराठी परंपरा से जुड़ने का भी सौभाग्य प्राप्त हुआ।
बोगस सरकारी प्रमाणपत्र तयार करणाऱ्या टोळक्यांवर कडक कार्यवाही होणार. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
मी स्वतः याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी पूर्ण लक्ष टाकलं आहे. एस आय टी गठीत झाली आहे आणि असे बोगस प्रमाणपत्र देणारी मोठी टोळी मालेगावमध्ये आहे. काही जिल्ह्यातही आम्हाला पुन्हा सापडलेली आहे आणि अशा बोगस जातीचे प्रमाणपत्र देणे, जन्माचे नोंदणीचे प्रमाणपत्र देणे यावर महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. गृह विभागाने कारवाई केली आहे. एस आय टी तयार झालेली आहे. गृह विभागाने एस आय टी केलेली आहे आणि जे खरेखुरे लोक आहेत, ज्यांना जन्माचा दाखला मिळत नाही पण खरेखुरे आहेत, बोगस तर आम्ही एस आय टी केली आहे, पण खरेखुरे दाखले जे आहेत त्यांना देण्याकरता एक एस ओ पी सुद्धा आता आम्ही लवकरच जाहीर करतो आहे, जेणेकरून जे जन्म दाखले खरे आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळेल आणि खोटारडे असतील त्यांच्यावर एस आय टी कारवाई करेल.
साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मराठी भाषेची सेवा करण्याची संधी मिळाली. मराठी भाषा आणि महाराष्ट्रासाठी सातत्यानं झटणारे राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मराठी भाषा अशी आहे की ज्याच्यामध्ये शंभरपेक्षा वेगवेगळी जास्त वेगवेगळी साहित्य संमेलनं त्या ठिकाणी होत असतात आणि सर्व प्रकारच्या विचारांना, सर्व प्रकारच्या मला असं वाटतं बोलीभाषांना त्या साहित्य संमेलनांमध्ये एक प्रकारे महत्त्व मिळत असतं. अशा या मराठीची सेवा करण्याची संधी आपल्या सर्वांना या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मिळते आहे. मी यापेक्षा अधिक बोलणार नाही. मी अखिल भारतीय साहित्य संमेलनाला, त्याच्या नूतन अध्यक्षांना, आताच्या अध्यक्षांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे संजयजी, आपण सर्वांनी ही जी मेहनत केलेली आहे हे अधिवेशन खूप ऐतिहासिक अशा प्रकारचं अधिवेशन होईल. दोन वर्षांनी शंभरावं अधिवेशन करायचं आहे आणि तीन वर्षांनी या अधिवेशनांना दीडशे वर्ष होत आहेत, त्यामुळे ही दोन्ही अधिवेशनं अत्यंत महत्त्वाची असणार आहेत. त्याही वेळी आपण अशाच प्रकारे मराठीवर प्रेम करणाऱ्यांचा हा जो काही मेळा आहे अतिशय भव्य अशा प्रकारचा साजरा करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप या संमेलनाला शुभेच्छा देतो.
हक्काचं घर प्रत्येकासाठी. प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट ओचं आज अर्थातच दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या शुभ हस्ते आणि मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्रातील वीस लाख घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वितरण आणि दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. एक नजर या सोहळ्यावर. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.